आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.
शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास हा जिल्हा बँकेचा ध्यास, विभागीय अधिकारी उत्तम पाटील यांचा विश्वास. कोल्हापूर जिल्ह्यातील सामान्य शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध कर्ज योजना विकास सेवा संस्थेच्या माध्यमातून जिल्हा बँक राबवत आहे. शेतकरी, नोकरदार तसेच तरुणांनी विविध कर्ज योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे पन्हाळा विभागीय अधिकारी उत्तम पाटील यांनी केले. जांभळी कासारी न्यूज चॅनेलने त्यांच्याशी संवाद साधला असता ते बोलत होते. पन्हाळा तालुक्याचे विभागीय अधिकारी म्हणून उत्तम पाटील यांनी नुकताच पदभार स्वीकारला. यावेळी काळजोळे येथील बँकेच्या शाखेला त्यांनी भेट दिली. यावेळी परिसरातील सेवा संस्थेचे सचिव तसेच शेतकऱ्यांनी श्री पाटील यांचा सत्कार केला. श्री पाटील यावेळी बोलताना म्हणाले, जिल्हा बँक ही सर्वसामान्य लोकांची बँक आहे. गावामधील सेवा संस्थांना बँकेच्या माध्यमातून कर्ज पुरवठा केला जातो. पीक कर्जाबरोबर घर लोन, वाहन खरेदीसाठी कर्ज, शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक कर्ज दिले जाते. सामान्यांच्या हृदयात बँकेने आपुलकीचे व विश्वासाचे स्थान निर्माण केल्यामध्ये केल्याने बँकेमध्ये ठेवी झपाट्याने वाढत आहेत. कर्जदारांकडून कर्जाचे वसूल करण्यासाठी सक्षम यंत्रणा कार्यरत असून वसुलीही चांगली आहे. कर्जाच्या योजनेपासून तालुक्यातील पात्र सभासद वंचित राहू नये यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहे. ते पुढे म्हणाले, तालुक्यातील सभासदांना कोणतीही अडचण आल्यास संबंधित शाखेतील बँक निरीक्षकांना भेटावे, तसेच त्यांचे तेथे समाधान न झाल्यास माझ्याशी थेट संपर्क साधावा. सभासदांनी बँकेच्या विविध योजनांचा लाभ घेऊन सर्वांगीण विकास साधावा. तळागाळातील सामान्यांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी जिल्हा बँकेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच संचालक मंडळ लोकाभिमुख धोरणे राबवत आहेत. त्यामुळे बँकेच्या कारभारात सामान्य शेतकरी, नोकरदार, कर्जदार, ठेवीदार यांच्यामध्ये समाधानाची भावना असल्याचे विभागीय अधिकारी उत्तम पाटील यांनी सांगितले. यावेळी बँक वसुली अधिकारी एस आर पाटील, बँक निरीक्षक सागर परीट, केदारलिंग सेवा संस्थेचे सचिव शिवाजी पाटील, लक्ष्मण डेळे किसरूळ, नामदेव पाटील काळजोळे, यशवंत मुगडे, अर्जुन पाटील कोली, तात्यासो पाटील पोहाळे तर्फ बोरगाव, शामराव राठवड, विलास काटकर, संजय गुरव, राजाराम आतकिरे, विष्णुपंत मुगडे, शहाजी पाटील शाखा अधिकारी श्री कोळी, बँक कर्मचारी शिवाजी कुंभार, रघुनाथ शेटके तसेच शेतकरी उपस्थित होते. जांभळी कासारी न्यूजसाठी काळजोळेहून राम करले.
सर नमस्कार. सर, आपण पदभार विभागीय अधिकारी म्हणून आपण तालुक्याच्या जिल्हा बँकेच्या वतीनं आपण आज पदभार स्वीकारला, त्याबद्दल आम्ही जांभळी कासारी न्यूजच्या वतीनं आपलं सहर्ष असं स्वागत. सर, आपला माझा पहिला असा प्रश्न आहे की आपली कामकाजाचं जे आपण आता सध्या पदभार स्वीकारला तर आपलं कामकाज कसं राहणार आहे आणि कोणत्या मुद्द्यांना आपण फोकस करून सभासदांचं हित डोळ्यासमोर किंवा सभासदांची उन्नती करण्यासाठी काय प्रयत्न केले जाणार आहेत?
आता आमची जि- जिल्हा बँक ही शेतकऱ्यांची बँक म्हणून नावाजलेली आहे आणि आमचा कर्ज पुरवठा हा सर्वसाधारण विकास संस्थेमार्फत सगळ्या सर्व श- शेतकरी बांधवांना केला जातो. मग आमचे बँकेची शेतकऱ्यांसाठी विविध कर्ज योजने धोरण आहेत. मग पीक कर्जाचा पुरवठा आम्ही शून्य टक्क्याने करतोय. मग ट्रॅक्टरच्या अवजारापासून चारचाकी घर बांधणी ह्याच्यासाठी पण आमच्या बँकेचा कर्ज पुरवठा शेतकऱ्यांसाठी केला जातो. त्याचबरोबर शिक्षण शे- शेतकऱ्यांची मुले जे अं, शिक्षणासाठी जर कर्ज पाठा परदेशी शिक्षणासाठी सुद्धा बँकेकडून कर्ज पुरवठा केला जातो.
हं.
होरा न्यूज आपल्या हक्काचं चॅनेल, आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.